अलीकडे सांधेदुखीचं प्रमाण खूप वाढलंय आणि मग ह्याच्यासाठी लोक वेगवेगळी औषधं घेतात आणि त्याचबरोबर कुठल्या तरी ऐकीव सल्ल्यानं तेलसुद्धा लावतात. अनेक वेळेला अशा पद्धतीची सांधेदुखी तेल लावल्यामुळे कमी सुद्धा होते, पण काही वेळेला मात्र तेल लावल्यामुळे हा आजार कमी व्हायचा बाजूलाच राहतो, त्रास जास्त वाढतो, सांधेदुखी वाढायला लागते. आणि मग आपल्या लक्षात येतं की नेहमीच्या सांधेदुखीपेक्षा हा काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि तो असतो आमवात. आता अलीकडे आमवाताचे पेशंट खूप वाढलेले आहेत आणि असं का होतं ह्याचा उलगड आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण आमवाताची कारणं बघणार आहोत त्यावेळेला अगदी नेमकेपणानं होईल. पण मागे ज्या वेळेला आपण वातावरचे व्हिडिओ बनवलेले होते त्यावेळेला अनेकांनी आमवातावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याची रिक्वेस्ट कमेंट बॉक्समध्ये केलेली होती आणि म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये आमवात हा इतर संधिवातापेक्षा कसा वेगळा आहे, त्याची लक्षणं कोणकोणती दिसत आहेत, तो का होतो आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकताय, घरगुती उपचार सुद्धा काय करता येतील आणि त्यासोबतच panchakrma उपचार आणि इतरही काळजी तुम्ही कशी घ्यायला पाहिजे, पथ्यपाणी कसं सांभाळायला पाहिजे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आमवाताकडे जाण्याच्या अगोदर एक केस बघूयात ज्याच्यामध्ये एक स्त्री रुग्ण होती आणि ती दवाखान्यामध्ये दाखवायला आली तेव्हा तिच्यामध्ये सांधेदुखी ही विशेष तक्रार होती. म्हणजे सांधे दुखत होते, सकाळच्या वेळेला हे दुखणं वाढत होतं, थंडीच्या मध्ये तर ह्याची तीव्रता आणखीन वाढत होती. सोबतच तिला खूप थकवा होता, वजन हळूहळू कमी होत आलं होतं, आळस खूप असायचा, सकाळी उठावंसं वाटायचं नाही, दिवसभर कुठलंही काम करण्याची इच्छा सुद्धा होत नव्हती, पित्ताची तक्रार होती, भूक लागत नव्हती, तहान जास्त लागत नव्हती आणि दिवसभर कणकण असल्यासारखी वाटायची आणि त्यासाठी ती बऱ्याच वेळा कुठलं तरी इंजेक्शन गोळ्या घेत होती. तात्पुरती ती कणकण कमी व्हायची, पुन्हा त्रास आहे तसा असायचा, पोट सुद्धा साफ होत नव्हतं आणि अशा ह्या तक्रारी अनेक वर्षांच्या पासून सुरू होत्या. मग ज्या वेळेला तिनं आपल्या जवळच्या लोकांना ह्या तक्रारीबद्दल सांगितलं त्यावेळेला प्रत्येकाने तिला थकवा आहे तर तू खाणं वाढवायला पाहिजेस असा सल्ला दिला, दुधाचे पदार्थ दूध जास्त घ्यायला सांगितलं आणि तिलाही वाटलं की चला बराचसा थकवा आहे तर थोडा आपल्या डाएटमध्ये चेंज करूयात, पौष्टिक खाणं खाऊयात आणि म्हणून तिनं हा बदल केला आणि बदल केल्यानंतर ह्या तक्रारी तिच्या अगदी दुप्पट वेगानं वाढल्या. मग मात्र तिच्या लक्षात येणं की असं का होतं, तिने वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि मग तिला आमवात आहे असं निदान झालं. आता सगळं पौष्टिक आणि चांगलं खाल्ल्यानंतर तिचा हा त्रास का वाढला आणि ह्या तक्रारी का वाढत गेल्या हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आमवात नेमका कशा पद्धतीनं होतो हे जर आपण बघूया. आमवातामध्ये दोन घटक असतात, एक असतो आम आणि दुसरा असतो वात. आता यातला आम म्हणजे काय तर ह्यालाच आपण अपाचित आहार रस असं म्हणतो. म्हणजेच ज्या वेळेला आपण खाल्लेले अन्नपदार्थ असतात ते व्यवस्थित पचत नाहीत त्यावेळेला ते अपचित घटक तसेच राहतात, ज्याला आपण मॉडर्न सायन्समध्ये टॉक्झिन्स असं म्हणतो आणि ते टॉक्झिन्स मग शरीरात इतरत्र पसरल्यामुळं आपल्याला आमवाताची लक्षणं दिसायला लागतात. आता हे होण्याची दोन मुख्य कारणं असतात की एकतर आपण खाल्लेलं अन्न चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीचं अन्न खातो त्यामुळे ते पचत नाही, किंवा आपण जरी योग्य पद्धतीचं अन्न खाल्लेलं असलं तरी सुद्धा ते पचवण्यासाठी सक्षम आपला जाठराग्नी नसतो आणि त्यामुळे सुद्धा अशा पद्धतीचे अपचित घटक आपल्या शरीरामध्ये साचायला लागतात. आता हे घटक ज्या वेळेला वाताबरोबर एकत्र येतात, कारण ज्या वेळेला आपण वात वाढणारा आहार विहार करतो, जे आपण व्हिडिओमध्ये मागच्या बघितलेले आहेत की वात कशामुळे वाढतो, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर वाताची मुळातच चंचल गती असते. वात इकडे तिकडे फिरणारा पसरणारा असतो. तोच वात ज्या वेळेला अशा पद्धतीच्या साचलेल्या आम दोषाला घेऊन आपल्या सगळ्या शरीरामध्ये पसरायला लागतो त्यावेळेला हा आम दोष विशेषतः सांध्यांच्या ठिकाणी साचायला लागतो आणि सांध्यांच्या ठिकाणी ज्या वेळेला आमदोष साचतो त्यावेळेला सांधेदुखीच्या तक्रारी निर्माण होतात. आता बऱ्याच वेळेला ह्या आमाचं प्रमाण खूप जास्त असलं तर फक्त सांध्यांच्या बरोबरच नव्हे तर इतरही अवयवांच्या मध्ये जसं की हृदय, रक्तवाहिन्या इथं सुद्धा हा आमवात पसरतो आणि ह्यालाच ह्या आमाची कोष्ठ ते शाखा गती असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. हे सगळं वाताच्या चंचलतेमुळे होत असतं. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की एकीकडे आम वाढण्याची कारणं आणि दुसरीकडे वात वाढण्याची कारणं जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला आमवात दिसायला लागतो. आयुर्वेदामध्ये आमवाताच्या कारणांचं अगदी सविस्तर वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. त्यातही माधव निदान, अष्टांग हृदय ह्या ग्रंथांच्या मध्ये तर त्याचं अगदी विशेष वर्णन केलेलं आहे आणि ह्याच्यात त्यांनी आहाराला खूप जास्त महत्त्व दिलंय. आहार घेत असताना सुद्धा त्यांनी विरुद्ध आहार जर केला तर आमवात निर्माण होतो असं सांगितलेलं आहे. आता विरुद्ध आहार म्हणजे काय, तर कुठलाही आहार्य पदार्थ आपण घेत असताना तो चुकीच्या पद्धतीने घेणं ह्यालाच विरुद्ध आहार असं म्हटलंय. काही उदाहरणं त्याची तुम्हाला मी देतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सांगितलेलं आहे संयोग विरुद्ध, म्हणजेच एखादा पदार्थ आपण दुसऱ्या पदार्थाशी एकत्र केला, तो खाला आणि जर त्याच्यातून आपल्याला अपाय होत असेल तर त्याला विरुद्ध संयोग असं म्हटलं जातं. उदाहरण जर द्यायचं झालं तर दुधासोबत मीठ किंवा चटणी असणारे पदार्थ एकत्र करून खाणे हा विरुद्ध आहार आहे. बऱ्याच जणांना जेवणासोबत दूध घ्यायची सवय असते तर ते नेहमीच असा विरुद्ध आहार करत असतात. चहासोबत चपाती अनेक जण नाश्त्याला खात असतात तर चहामध्ये असणारं दूध आणि चपातीमध्ये असणारं मीठ हाही विरुद्ध संयोग आहे. चहासोबत बेकरी प्रॉडक्ट्स तर सगळेच खातात, पण बेकरी प्रॉडक्टमध्ये सुद्धा मीठ असतं आणि त्यामुळे पुन्हा इथं विरुद्ध संयोग येतो. फळांच्या सोबत दुधाचे पदार्थ घेऊ नये असं म्हटलं जातं, पण अनेक जण तर मिल्कशेक घेतात तर तेही विरुद्ध आहार करतच असतात. मांसाहारी पदार्थांच्या सोबत कुठलाही दुग्धजन्य पदार्थ घेऊ नये म्हण असं म्हटलं जातं, पण बटर चिकन सारख्या गोष्टी आपण अनेकदा लोक घेताना बघतो तर तेही विरुद्ध आहार करत असतात आणि ह्याच्यातून आम दोषाची निर्मिती होते. फक्त संयोगाचंच नव्हे तर आपण ऋतुविरुद्ध आहार सुद्धा करत असतो. जसं की उन्हाळ्यामध्ये तेलकट तिखट उष्णता वाढवणाऱ्या गोष्टी घेऊ नये असं सांगितलं जातं, तर त्या खाल्या किंवा पावसाळ्यामध्ये फळं घेऊ नयेत असंही सांगितलं असताना आपण खाल्लं तर इथंही आमदोषाची निर्मिती होते. बऱ्याच वेळेला देशविरुद्ध गोष्टी सुद्धा आपण घेत असतो. एखाद्या हवामानामध्ये किंवा एखाद्या प्रदेशामध्ये काही गोष्टी आपल्याला सहज पचतात, पण त्याच गोष्टी आपल्याला दुसऱ्या प्रदेशामध्ये पचत नाही. जसं की कोकणातल्या हवामानामध्ये आपण मासे खाले तरी ते पचून जातात, त्याचा विशेष त्रास होत नाही. पण हेच पदार्थ आपण इतर ठिकाणी खाले तर मात्र त्याचा अतिरेक आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. संस्कार विरुद्ध सुद्धा आपण गोष्टी खातो, जसं की काही गोष्टी ह्या गरम करून किंवा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नयेत असं सांगितलं जातं, तरी सुद्धा आपण खातो. आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा ट्रेंडिंग फूड आयटम म्हणजे दही मिसळ लोक खातात, कारण दही हे गरमागरम मिसळसोबत खाणं हा एक मोठा विरुद्ध संस्कार असतो आणि तो अनेक जण करत असतात. तर ह्या सगळ्या विरुद्ध आहारामुळे आपल्याला आमदोषाची निर्मिती होते आणि आयुर्वेदाच्या ग्रंथांच्या मध्ये तर अशा विरुद्ध आहाराला विषाची उपमा दिलेली आहे. विरुद्ध आहारासोबतच विरुद्ध विहार सुद्धा आमवाताचं मुख्य कारण सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण विरुद्ध विहार कुठं करतोय, पण आपण तो करत असतो रोजच्या आयुष्यामध्ये, आपल्याला फक्त लक्षात येत नाही. काही उदाहरणच देतो. अगदी बघा की ज्या वेळेला तुम्ही कारमध्ये बसताय त्यावेळेला एसी सुरू असतो आणि कारमधून उतरल्यानंतर लगेच आपण उष्णतेला एक्सपोज होतो, तो एक विरुद्ध विहारच आहे. अनेकदा तर सेंट्रलाइज एसीचे ऑफिसेस असतात आणि तिथून ज्या वेळेला ते कर्मचारी बाहेर येतात त्यावेळेला पुन्हा लगेच उष्णतेची त्यांचा एक्सपोजर झाल्यामुळे इथेही आमदोषाची निर्मिती होऊ शकते, वातही वाढू शकतो. एवढंच नव्हे तर आपण भरपूर रेग्युलर जिम करत असतो आणि काहीतरी कारण घडलं आणि म्हणून जिम एकदम थांबवली तर तोही विरुद्ध विहार होतो. किंवा अनेकदा तर एखादा व्यक्ती कुठलीही हालचाल करत नाही, खेळ खेळत नाही, व्यायामाची कुठलीही सवय नसताना एकदम जिम चालू करतो आणि लगेचच पूर्ण क्षमतेनं वर्कआउट चालू करतो, तोही विरुद्ध विहार होतो. अनेकदा आपल्याला जर रोज गरम पाण्याने आंघोळ करायची सवय असेल आणि पटकन आपण थंड पाण्याने आंघोळ सुरू केली तरीही अशा पद्धतीचा विरुद्ध संयोग होतो. उन्हाळ्याच्या मध्ये तर हे प्रमाण जास्त दिसतं की रोज घरामध्ये आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आणि पटकन स्विमिंगला जायला सुरुवात करतो, पुन्हा हे फास्ट ट्रान्झिशन आपल्याला दिसतं आणि इथं आपल्याला त्रास होऊ शकतात. आणि म्हणून आयुर्वेदामध्ये असं सांगितलं की ज्यावेळेला तुम्ही कुठलीही गोष्ट एखादी सोडून दुसरी चालू करत असाल तर तो लगेच बदल करू नका. इतरही काही आमवाताचे कारणं आपण नेहमी करत असतो, ज्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण सांगितले ते म्हणजेच वारंवार वेळा बदलून जेवणं. काही लोक एक दिवशी सकाळी दहाला जेवतील तर दुसऱ्या दिवशी दोनला जेवतील, तर एखाद्या दिवशी ते जेवत सुद्धा नाहीत आणि ह्याच्यामुळे आपल्या जे डायजेशनचं बायोलॉजिकल क्लॉक आहे तेच सेट होत नाही आणि त्यामुळे वारंवार पचनाच्या तक्रारी व्हायला लागतात आणि तिथूनच आमदोषाची निर्मिती सुरू होते. तर काही लोकांना भूक लागली नसताना सुद्धा फक्त वेळ झाली म्हणून जेवायची सवय असते किंवा एकदा जेवल्यानंतर वारंवार काही ना काहीतरी तोंडात टाकायची सवय असते, तर इथंही त्यांचं पचन बिघडतं आणि ज्या ज्या वेळेला आपलं पचन बिघडेल त्या त्या वेळेला आमाची निर्मिती ही व्हायला लागते. अनेकांना तर भरपूर स्निग्ध गोष्टी घ्यायची सवय असते, जसं की पनीर, दुधाचे पदार्थ, चीज, बटर ह्या स्निग्ध गोष्टी जर तेवढा त्यांचा व्यायाम नसेल किंवा तेवढ्या त्यांच्या शरीराची गरज नसेल आणि तरीही जर ते लोक खात असेल तर हेही आमवाताचं एक मुख्य कारण ठरतं. अनेकांना दुपारी झोपायची सवय असते, रात्री जागरण करायची सवय असते, म्हणजे झोपेचंही शेड्यूल त्यांचं व्यवस्थित नसतं.
तिथंही आमवात होऊ शकतो आणि रात्रीचं जागरण तर अनेक जण करतात आणि त्यामुळं वात सुद्धा वाढू शकतो. सोबतच पाणी भरपूर पिण्याची सुद्धा लोकांना सवय असते आणि ते म्हणतात की आरोग्याला पाणी जास्त पिणं चांगलं आहे, पण गरजेपेक्षा जास्त पाणी हे सुद्धा आमाची निर्मिती करताना आपल्याला दिसतं आणि त्यामुळं खूप पाणी पिणं हे घातक सुद्धा ठरू शकतं. तर काही जणांना कामाच्या दगदगीमध्ये ज्या मलमूत्राच्या नैसर्गिक संवेदना असतात त्या सुद्धा अडवण्याची सवय असते. बऱ्याच वेळेला हे कामाच्या व्यापामध्ये होत असतं किंवा तशा पद्धतीच्या मलमूत्र विसर्जनाच्या सोयी आसपास नसतील तर लोक असं करतात, पण ह्याच्यामुळं वात दोष वाढतो आणि तिथंही आपल्याला आमवाताला पोषक वातावरण तयार होताना दिसतं. तर ही काही कारणं आमवाताची जी आपण आता बघितली ती अनेकांच्या मध्ये आजकाल आपल्याला दिसतात आणि मग आपल्या लक्षात येतं की आमवाताचे रुग्ण अलीकडे का वाढलेले आहेत. आमवात ज्यावेळेला सुरू होतो तेव्हा काही लक्षणं दिसतात ज्याच्यामध्ये सांधेदुखी सोबतच अंग दुखायला लागतं, अंग जड वाटायला लागतं, वारंवार त्या व्यक्तीला कणकण असल्यासारखं वाटतं, पडून राहावंसं वाटतं, अंगावरती पांघरून घेऊन पडून राहिलं किंवा गरम पाण्यानं आंघोळ केली की तात्पुरतं बरं वाटतं, जेवण जास्त जात नाही, जेवणावरची वासना उडते आणि त्यामुळे वजन कमी व्हायला लागतं, घशाला कोरड पडायला लागते, पण पाणी जास्त प्यावंसं वाटत नाही, हृदय प्रदेश सुद्धा जडपणा वाटायला लागतो, ती व्यक्ती थोडीशी चिडचिडी व्हायला लागते आणि ही सगळी लक्षणं आमवाताच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला दिसायला लागतात. सांधेदुखी हे तर आमवाताचं विशेष लक्षण आहेच, पण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा लहान बोटाचे सांधे, पेराचे सांधे दुखायला लागतात आणि मग गुडघा, घोटा, खांदा ह्या सांध्यांचं दुखणं सुरू होतं. सांध्यांना सूज सुद्धा असते, सांधे गरम सुद्धा वाटायला लागतात आणि ज्यावेळेला सांधे दुखतात, सुजतात त्यावेळेला ताप आल्यासारखा सुद्धा वाटायला लागतो. बरं, प्रत्येक वेळेला एकच सांधा दुखतो असं नव्हे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला शिफ्टिंग पेन पॅटर्न दिसून येतो. म्हणजेच कधी गुडघा दुखेल, कधी खांदा दुखेल, कधी मान दुखेल, असे सांधे बदलून बदलून दुखायला लागतात. ह्यालाच आयुर्वेदामध्ये संचारी वेदना असं म्हटलेलं आहे. ह्या सांध्यांना जर तेल लावलं तर हे सांधं दुखणं खूप जास्त वाढतं आणि इतर वेळेला सुद्धा थंडीच्या दिवसांच्या मध्ये किंवा सकाळच्या वेळेला सांधे जास्त आखडतात, पण गरम पाण्यानं शेकलं किंवा गरम तव्यावरती कापड ठेवून जर शेकलं तर थोडासा आराम सुद्धा पडायला लागतो. अशाच तक्रारी जर भरपूर दिवस सुरू राहिल्या तर मग मात्र हाताची बोटं वाकडी व्हायला लागतात आणि त्या बोटाचे पेरं सुद्धा कठीण व्हायला लागतात, हालचाली करणं सुद्धा अवघड होऊन जातं आणि वजन जास्तच कमी व्हायला लागतं. आता थोडं आमवाताच्या उपचाराकडे जाऊयात. आयुर्वेदामध्ये कुठल्याही आजाराचा उपचार करण्यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजेच निदान परिवर्जन, म्हणजेच त्या आजाराची जी कारणं आहेत ती टाळा, जेणेकरून तो आजार लवकर बरा होईल आणि त्या आजाराचं प्रमाण किंवा तीव्रता वाढणं सुद्धा कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजेच चिकित्सा, तो आजार बरं होण्यासाठी व्यवस्थित उपचार घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच अपुनर्भव, म्हणजेच आजार बरा झाल्यानंतर तो पुन्हा होऊ नये ह्याच्यासाठी प्रयत्न करा.
आता त्यातला जो पहिला प्रकार आहे म्हणजे तो आजाराची कारणं आपल्याला टाळायची आहेत. तर आमवाताची जी कारणं मगाशी आपण बघितली होती ती सगळी कारणं तुम्ही पहिल्यांदा टाळायला पाहिजेत. त्यानंतर वातुळ पदार्थ जसं की मटकी, वाटाणा, हरभरा, बेकरी प्रोडक्ट्स असे अनेक वातुळ पदार्थ आहेत, त्याच्यावरती आपण विशेष व्हिडिओ सुद्धा बनवला. त्या गोष्टी जर तुमच्या खाण्यामध्ये येत असतील तर त्या सगळ्या गोष्टी टाळा. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही लगेचच बघून सुद्धा घ्या. तर अशा पद्धतीनं ही सगळी आजाराची जर तुम्ही कारणं टाळलीत तर तुमचा आजार लवकर बरा व्हायला लागेल आणि उपचारांना सुद्धा तुमचं शरीर चांगला प्रतिसाद द्यायला लागेल. आमवात हा मुळातच आपला अग्नी कमी झाल्यामुळे आणि आमाचा शरीरामध्ये संचय झाल्यामुळे होत असतो आणि म्हणून आपल्याला जर ह्याला कमी करायचं असेल तर असे पदार्थ, अशा औषधी गोष्टी आपल्याला निवडायला पाहिजे ज्याच्यातून अग्निसुद्धा वाढेल आणि साचलेला आम सुद्धा कमी होईल. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच गरम पाणी. तुम्ही आमवात जर असेल किंवा त्या सदृश लक्षणं जर तुम्हाला दिसत असेल तर गरम पाणी घ्यायला सुरुवात करा. नित्य नियमाने गरम पाणी प्या, ज्यामुळे अग्नी पण वाढेल, साचलेला आम सुद्धा निघून जाईल. सोबतच तुम्ही सुंठीचा भरपूर वापर करा, कारण सुंठीला विश्व भेषज असं म्हटलंय. आमवातामध्ये तर ते खूप चांगलं काम करतं. जर गरम पाण्यातून तुम्ही सुंठ पावडर चिमट चिमटभर टाकून घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला सुंठीचा आणखी चांगला वापर होताना दिसून येईल. सोबतच तुम्ही हिंग, लसूण असे पदार्थ सुद्धा वापरा. ह्याच आम पाचनासाठी तुम्ही गुळवेल आणि सुंठ ह्याचा जर काढा केला तरीही तो चांगला फायदेशीर राहतो, कारण गुळवेल मुळात आमवातामध्ये जी कणकण वगैरे दिसत असते ती लक्षणं कमी करते आणि सुंठ आम पाचन करते. त्यामुळे गुळवेल आणि सुंठ ह्यांचा एकत्रित काढा बनवून, ह्या चूर्णांचा काढा बनवून जर तुम्ही घेतला तर तो एक चांगला उपचार आहे. आणि सोबतच आमवातामध्ये एरंड तर खूप चांगलं काम करतं. आपण मागेच एक एरंडावरती विशेष व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आपण असं सांगितलं होतं की आमवातामध्ये एरंडेल तेल हे अतिशय चांगलं उपयोगी किंवा श्रेष्ठ द्रव्य आहे, कारण एरंड मुळातच उष्ण गुणाचं आहे. साचलेल्या आमदोषाला बाहेर काढून टाकण्यासाठी ते मदत करतात आणि त्यामुळे तुम्ही गरम पाण्यासोबत एरंडेल तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये जर थोडी सुंठ पावडर टाकून ते घेतलं तर ते जास्त फायदेशीर राहतं. जेवणामध्ये जे तुम्ही भाकरी वगैरे खाताय त्याच्यामध्ये सुद्धा त्या पिठामध्ये जर एरंडेल तेल मिक्स करून ती भाकरी बनवली तर तिथंही चांगला फायदा होतो. आणि आमवातामध्ये आपण म्हणतो की तेल लावू नये, पण जर तुम्हाला खूपच सांधे दुखत असेल, खूप आखडत असेल आणि जर तुम्ही गरम गरम एरंडेल तेल तिथं लावलं तरीही तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. यानंतर जे सांधे दुखत असतात, आखडत असतात तिथं शेक घेणं मात्र खूप फायदेशीर ठरतं. ह्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा शेक घेण्यापेक्षा कोरडा शेक घ्यायला पाहिजे. कोरडा शेक घेत असताना वाळूची पुरचुंडी बांधून ती तव्यावरती ठेवून त्या वाळून सुद्धा तुम्ही शेकू शकताय किंवा मोठ्या मिठाची पुरचुंडी बांधून त्यानं शेक घेतला तरी सुद्धा सांधेदुखी कमी होऊ शकते.
एवढंच नव्हे तर तुम्ही panchakrma उपचार सुद्धा ह्याच्यामध्ये करून घेऊ शकता. विरेचन आणि सोबतच बस्ती, वैतरण बस्ती हे उपचार इथं खूप फायदेशीर राहतात. पण हे उपचार करताना मात्र तुम्ही अनुभवी वैद्यांच्याकडून सल्ला घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली करून घ्या, म्हणजेच आपल्याला त्याचा जास्त त्रास होणार नाही. कारण आमवातामध्ये उपचार करत असताना फक्त वात कमी करणे एवढाच उद्देश नसतो, तर आमाचं पचन करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि जर अशा उपचाराच्या मध्ये चूक झाली किंवा घाई जर झाली तर आजार कमी होण्यापेक्षा तो जास्त वाढू सुद्धा शकतो. इतरही औषध उपचार जसे की अमृतोत्तरम कषाय, सिंहनाद गुगुळ, त्रिफळा गुगुळ, योगराज गुगुळ, महावात विध्वंस अशी अनेक औषधं आयुर्वेदामध्ये अनेक कल्प सांगितलेले आहेत. पण ह्या औषधांचा उपयोग सुद्धा तुम्ही स्वतःहून न करता जर वैद्यकीय मार्गदर्शनाखाली वैद्यकीय सल्ल्याने केला तर तुम्हाला त्याचा चांगला परिणाम, त्वरित आराम सुद्धा दिसून येईल. तर इथं आपण मित्रांनो आमवाताबद्दल सगळी माहिती बघितलेली आहे. अजूनही तुमच्या आमवाताबद्दल काही शंका असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही त्याचं नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर उत्तर द्यायचा प्रयत्न करूत. आमवातासोबतच इतरही अनेक आजार आपण बघणार आहोत. त्यासोबतच आयुर्वेद, योग आणि वैद्यकशास्त्राची माहिती सुद्धा ह्या चॅनलमध्ये आपण नेहमीच बघत राहणार आहोत. चॅनलशी कनेक्टेड राहा. इथंच थांबतो या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.